त्याला आहे आज पिझ्झा. गणिष्कासाठी पिझ्झा. खा. अरे यार, तिला कटच नाही केला मी.
कापला कुठे सर? कट कोण करणार? हे आमचे असे कुक आहेत.
जा पलेता घेऊन ये जा.
आज स्पेशल आमचा आज पिझ्झा. गणेश कोणी बनवला पिझ्झा? आई बाबा, आईने बनवलाय.
नाही.
हा हा, घे ना, खा ना तू.
द्या तिला असं काढून. नाहीये गरम, नाहीये. ओव्हर ऍक्टिंग की दुकान गरमच नाहीये तर.
ते नाही गलम सोन्या. हम्म. हा, तुझ्या हातात धर. कसं आहे? मस्त आहे. कोणी बनवलं? आईने बनवलं. पकड. नाही, थंड झालं, थंड झालं, थंड झालं. मस्त आहे. पकड ना तुझ्या हातात. मला पण तर खाऊ दे. मला नको. पकड. काय? ए, काय पाहिजे? आई आहे.
आले मी पिझ्झा घेऊन आले.
आई पिझ्झा घेऊन येते, तो पण तू खा. चाव ना, चाव ना. हा, आम्हाला चटपटीत पाहिजे ना खायला. नाही. हं, असं होतं, पोटात दुखतं मग. काय नाही होत, काय नाही होत. नाटकी नसत करायची खायला कुठले पण. असू दे, आता खायचं तर हात दुखंद होणारच ना. ए, चाय घेऊन ये.
ए बाबा बाबा, मला कशी पण देऊ नका.
तुला कशी पण घेऊ नका. काय चाय आणले? चाय. कुठ? हा, ते बनवते ना गरम गरम.
अरे बाबा, बनवते तरी पण आई आई करते.
छोटे छोटे पीस केलेत गणेशकाच्या हिशोबाने, तिला खायला जमेल म्हणून. आता आम्हाला पण तसं खायचं आहे. मस्त आहे. पण मॅडम चमचा घेऊन आली खायला. चमचा निघून पिझ्झा खात.
हे.
Corn pizza.
गिधाड.
आणि इथे बर्थडे बॉय, बर्थडे बॉयला झाले सर्दी.
गिधाड बघ कसे, गिधाड बघ कसे. ते काय करतं माहितीये का?
ठीक आहे, आता आम्ही नाश्ता करून घेतो.
हे कुठलं आहे?
स्पेशल मटन आहे संध्याकाळच्याला. आणि इथे मी बनवते गणेशकाला खाऊ भेटलाय त्याची खिचडी. इथे मसाला बनवून ठेवते मटणासाठी. संध्याकाळी वापस परत मला घाई घाई नको म्हणून मी आता थोडं रेडी करून ठेवते मसाला वगैरे. मग संध्याकाळी पटकन बनवलं की मोकळं झालं. मसाला बनवा, त्याच्यामध्ये खूप टाईम एक आणि त्याच्यामध्ये काय ते गरम होते. किचनमध्ये आलं की खूप गरम. पाऊस पडून पण काही फायदा नाही आहे. पाऊस पडतोय तरी पण गरम व्हायचे ते होतच आहे गरम. म्हणून आता एकच खिचडी भात बनवला आहे आणि मटण पण कुकरला लावून ठेवलं आहे, फक्त घालायचं संध्याकाळी. आता जेवून घेतो गरम गरम खिचडी भात आणि लोणचं पापड.
ते ये. जा बाबा कापा.
काप तुझा वाया बर्थडे.
अरे आज father's day पण
बर्थडे नाही, happy Father's Day, Father's Day.
Father Day कसला फादर डे?
आता तुझ्या फादर डे आज त्याला तुम्ही घेऊन आले जगामध्ये.
तो पाडणारा डे असतो ना, तो फादर डे.
दोघं चला
मी थोडा आणला.
चलो, दोनों हात पकडा. बोला, happy
Happy birthday to you, happy birthday.
happy Father's Day to you.
ती काय लावली पण?
विरघळलाय. हा, तो बराच दिवस बाहेर बाहेर होता ना, त्याच्यावर तो विरघळला.
नाही, तो असाच असेल.
नाही तर विरघळला.
अरे वा गणेशका, तू भरव, तू भरव, तू भरव आजोबाला.
दे, आजोबा बरोबर.
ए आजोबाला भरव, आजोबाला भरव.
हाताने बरं.
अरे चम्मच घ्यायला पाहिजे होता एक. जसं की तुम्ही बघितलं, गणेशाची आत्या आलेली घरी केक घेऊन आणि केक केला आणि मग त्या गेल्या घरी, कारण की त्यांना पण जायचं आहे बाहेर कामासाठी, म्हणून मग त्या गेल्या. आणि मी आता घेते मटण बनवायला. वाजले 4:30, ते बनवून घेते मटण. चालले आता केक शॉपमध्ये. गणेशका झोपली TV बघता बघताच. शॉप ओपन आहे की नाही जाऊन बघते. चालू आहे केक शॉप. असा बनवून केक पाहिजे होता, तो नाही बोलतात भेटणार अर्धा किलोमध्ये, 1 किलोमध्येच. आणि हे आज फादर्स डे पण आहे म्हणून हे त्यांनी केक बनवून ठेवलेत. तो मी ह्याच्यातलाच घेतला, रसमलाईवाला.
केक घेतलाय आपण, जसा पाहिजे होता तसा केक तर भेटला नाही. ठीक आहे, आता काय करू शकतो. आताच घेऊन आली मी केक, परत कोण जाणार मग. सांगितल्याप्रमाणे पण लागतच नाही फ्रीज. केक ठेवलाय मी फ्रीझरमध्ये. सांगितलं केक, मी तिला बोलली ना की केक कडक होतो आम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, तर ती बोलली की तुमचं आहे ना ते फ्रीजचं कमी असतं, म्हणून बोलली फ्रीजर. म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि कट करायच्या अगोदर 10 मिनटं काढायचं बाहेर. आणि त्याचं चालू आहे, हे बनवतात मम्मीसाठी मटण. मम्मी खाणारे आज जावयाच्या हाताचं मटण. मटण आणले सकाळी, जसं तुम्ही बघितलं, पण त्या दोघी येते मटण नाही खाणार, तर त्याच्यासाठी आता जायचं परत खाली चिकन आणायला. तर जाते खाली आणि चिकन घेऊन येते. मटण बनवत आहेत. काय बोलताय?
मसाल्याचा सुगंध घे.
सुगंध आहे, ते मसाला मीच बनवलाय ना. का?
घेतच राह. तुझा मसाला सुगंध आला नव्हता मगाशी.
मग काय आलेलं?
नव्हता आला बघ.
मसाला मीच बनवला, सुगंध येणारच ना.
हो का?
फुसुक फुसुक करून
तूप टाकतो त्यामध्ये
हो, मटण बनवतात.
आणि मला
सुट्टी आहे ते, सर्दी जाईल निघून. इकडे इकडे आता नाही दाखव, नंतर बाऊ आली ना की काय यार, सगळं तुम्ही लोक सगळं प्लॅन चौपट करू शकताय.
भाऊ आल्यानंतर काय आहे, काय आहे का मला सांगतो काय आहे?
गणेश नाही सांगायचं ना.
काय नाही?
आणि हे गणेशकाला विचारत आहे माझ्यासाठी गिफ्ट काय आणले, आणि गणेशका लगेच दाखव
अरे नाही, मी असंच विचारलं गणेशकाला, गणेशका माझ्यासाठी गिफ्ट नाही का? तर ते मला गिफ्ट नाही, गिफ्ट काय आणलं नाही बोललो तिला आधी.
गिफ्ट काय आणले, गिफ्ट काय आणले. मग
गणेशकाला काय विचारलं, गणेशका माझ्यासाठी गिफ्ट नाही आणलंस? मग ती मला बोलली हाय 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 हाय.
काय विचारायची गरज आहे का पण?
अरे मी असंच विचारलं पिल्लूला.
आणि गणेशका तुला मी खरंच ह्याच्या पुढे काही सांगणार नाही, खरंच नाही सांगणार आहे.
म्हणजे पुन्हा आपण दोघं आईसाठी काय करू ना ते सांगायचं नाही हं? हा.
आणि मी तर तुला काही सांगणार नाही आता. तू लगेच बाबाला सांगून ठेवते चल.
ती बाबाची लाडकी आहे ना.
मी सांगणार नाही आता गणेशकाला काय. लगेच कपाटामध्ये जाऊन दाखवते.
आपण बघायचं नाही.
कपाटामध्ये आहेच नाही गिफ्ट.
कुठे ठेवलंय? कुठे ठेवलं गणेशका? इथे ठेवलंय. आणि काय?
तुला आवडलं ते गिफ्ट गणेशका?
काय आहे? काय आहे म्हणजे माझा पाय. <laughs> काय आहे? तुझा पाय आहे.
तुझा पाय कापून देतो आता, थांब बाबाला.
देशील मला तुझा पाय? हा हा, देणार. देणार ती माझी.
दे मग दे.
ती माझी पोगी आहे ना? ना गणेशका?
दे. दे, घ्या घ्या बाबा.
हा, दे. थांब. कापू आपण हिचा पाय कापू आपण ना. कापला कापला पाय. कुठे पाय तुझा? पाय कुठे? पाय नाही इथं दिसत नाही तुझा पाय कुठे गेला? पाय नाही पुढे. कापला नाही कापला ना.
मम्मी आले
तिने चालू झालं ना.
डब्बा घेऊन बर्थडे गिफ्ट. अरे गणेशकाची कुठे गेली? काय बोलते ही?
खेळतो आम्ही पकडा पकडी.
माऊ काय खेळताय
पकडा पकडी.
हे?
मी मोबाईल नाही गेली, तिकडेच राहिली.
अगं ते देते दादा पण.
बघ ना अगं, ती लॉक लावत बसली.
टकले.
व्हॉट्सअपला डोक्यात जाते. इकडे बघ, इकडं.
इथे बघ.
Photoshoot, photoshoot, photoshoot.
हा, काढ त्याला काढ बघ, माऊकडे बघ ना.
तू चुप ना, तुला घेते.
ई, इकडे ई.
जा मग.
तू कर. डोले हे कर ना. हे होते.
तू कर ना, कर. मला पण नाही,
बाबा.
मला पण नाही. बघ ना कसं झालंय.
दोन मेंबर कंपल्सरी झाले पाहिजे.
दोन नाही, म्हणजे पहिला एक तरी झाला पाहिजे आणि मग नंतर म्हणजे आपण पाच केलं तर आपलंच, म्हणजे आपल्यालाच हे चांगलं. पाच केलं तर म्हणजे बोनस भेटेल.
आईला दे.
पाव केक आहे.
कसं झालं पाव केक
हा, पाव केक आहे,
रवा केक.
बघ.
पाव केक आहे.
चांगला आहे.
आई खाऊन बघा.
जसं आणतं पप्पा तसं थोडं झालं.
मी बनवलंय. रवा केक तुम्हाला आवडतो ना? मग कधी?
जसं आलं तसंच झालंय.
फक्त साखर थोडीशी कमी आहे.
ए बापे, घे तुला.
काय?
चांगला झाला. कशामध्ये कसा बनवला?
कुकर मध्ये बनवला.
शिटी काढली.
हा, शेटी काढून 30-35 मिनिटं ठेवला.
तुझं आहे मग केक काप लवकर.
आधी त्यांचं बर्थडेचं कापूया आणि मग ते कापूया. दोन्ही कसं एक साथ बोलणार तू?
बोलणार.
बोल.
Birthday to you. Happy father.
पकडा पकडा, हात पकडा, हात पकडा, हात पकडा.
फादर डे बोलायला लागेल.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy Father Day.
Bhauji, happy birthday to you.
आता to you,
Happy Father Day
या.
happy Father Day
to you. झालं.
झालं. हा.
झालं.
माझ्या पिल्लाला पहिलं पहिलं माझ्या पिल्लाला नको.
नाही खाते की पाठी जर टेबल घालू नको.
ये ते व्हाईट वाले, ते व्हाईट खाली ते व्हाईट.
हे घाला, हे घाला. हा, तुला हे पाहिजे.
हा नाही कापला.
कापला तो पण.
मस्त मस्त.
ते रसमलाई पेढा असेल, खाव खाव तो.
हे बल फोटो काढ.
तुला घे. अरे अरे, पडला खाली पडतोय
काय पाडत? मस्त.
नाही, तुम्हाला रसमलाई आहे, तुमच्यासाठी स्पेशल आणलेत केक.
अगं रसमलाई आहे.
हा का?
पहिला तू भरव.
काढला का?
थांबा. काढ.
एवढा नको मला.
खावा.
हा हा.
जेवलोय आता मी.
जा, सुसू करून जा, सुसू करून जा, जा बाथरूम मध्ये जा. नाही नाही नाही. थांब जरा, थांब.
हा
इकडे बघा तुम्ही.
हा.
काय पटापट आता काय?
अहो, ते बघायचं ना तिकडे बघा.
काय खा.
लाजतो काय? लाजतो काय? लाजतो?
रसमलाई.
चॉकलेट पाहिजे.
बाबूला मुठी पण आली. अरे बापरे.
माझ्या साईडला बरं एवढा मोठा झालाय.
मग?
ए बाई.
आता कोण राहिला? झाला?
तुला राहिले तुझा.
तू ह्यांचा नाही हा, पहिले मी बनवते.
अरे. जा आरशात बघून ये आरशात.
हा. इकडे येते तू. ये ये ये.
हे बघा फुल.
थांबा थांबा. हा, त्या साईडला ये तू. हा, ते बघ, ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
पिल्लू, हे बघ, ते बघ, ते बघ.
गणिष्का.
हाय.
ते बघ पुढं आलं.
काढ.
तब्येत पाणी बरी आहे बरा.
काय बघू?
बुके, बुके नाही, बुके, बुके ना फोटो काढ. बुके घेतो आता.
घे ना, काय नाही.
शुभेच्छा.
तुला कलर नाही ना?
पप्पा आणले. हा, फोटो काढ, फोटो काढ.
पिल्लू, इकडे बघ.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, ठेवा.
पिल्लू.
हा, अरे
माऊकडे बघ. इकडे इकडे.
इथे बघ, इथे.
ए पिल्लू, हे बघ.
हा,
हे बघ, बॉल, इकडे बघ, बॉल, बॉल.
हा, हे बघ, इकडे बघ.
हे बघ.
मावकडं बघ, मावकडं.
इकडे.
मावकडं.
ओपन कर.
असेल.
हा ना, काय आहे? खोल खोल.
काय आहे ग? तुझा हात आणि पाय आहे. मग? थांब, थांब, थांब.
अगं इथे सकाळपासून ते काल बोलते हाय गिफ्ट बाबा हाय. हिला काय सांगा, हिला काय सांगायला नको का आपण केक बनवते बाबा, केक बाबा मी केक हा घालते.
सकाळी सांगितलं gift आहे.
लगेच सांगितलं.
हा.
पाय.
अरे वा.
तिने बरोबर सांगितलेलं मग. तुम्हाला बोलली ना दुपारी ती माझा पाय आहे.
माझा पाय ती सांगत होते, माझा पाय.
हे बोलतात काय पाय, तुझा पाय कापून घे.
काय पाय आहे?
माझ्याकडे.
कुणाचा पाय आहे? कुणाचा, कुणाचा? तुझा पाय आहे? हा.
मस्त आहे. हे माझं आवडतं गिफ्ट आहे, माझं फेवरेट गिफ्ट.
अरे तुझं थोडी.
लय आवडलं मला.
ते बघ तुझं. थांब, मला देऊ दे मग घे. मग मला एक फोटो काढू दे.
डोळ्यांना पाणी आणलं त्यावेळी.
ए, ते घे.
अगं बाई, ते बघ, ते थांब.
अरे हो, तिला पण घे मध्ये उभी कर तिला.
हा, पकड. पिलू. ऐ.
काय आहे याच्यामध्ये?
गणेश, काय याच्यामध्ये?
काय तिला माहिती, हा पायाचं माहिती होतं.
सकाळ.
हो हो हिने त्याशी बोल.
काय तुझं बघितलं ते? अरे एअरपॉड्स.
मला माहिती आहे, मीच बोलू.
तूच काय बोललीस?
तुम्हाला आवडलेलं ना?
अरे आवडलं.
केलंय मी यूज मध्ये.
ते बाजूला दिले ना आधी?
नाही, बालूचं वेगळं आहे.
कामाचं नाही, तू the less ते मस्त मस्त गिफ्ट the less. हे थांब रे.
हा, इयरफोन.
हे बाई, हे बाई, हे कानातले आहे बघ. हे बघ.
कानामध्ये अडकवलं.
ब्लूटूथ.
एअरपॉड्स. एअरपॉड्स आहेत. म्हणजे याची डिझाईन मला आवडलेली ऍक्च्युली ना. मस्त आहे ना? कोणत्या भाऊने आणलं?
कुठले भाऊ?
बाय माऊ, बाय माऊने आणलं.
आता काय?
आता तू काय आणतेस आता?
हा, पॅकिंग परत पॅकिंग करा.
तुझ्या लेकाला नाही बोलवलं असतं.
केक वगैरे कट करून झालाय. आता गिफ्ट पण दिले. बघ किती छान दिसतो चेहरा माझा. आणि आता आईस्क्रीम खायची आहे. आणि मला दुसरा केक बनवायचा होता.
हे माझ्या चकुलीच्या पायात.
ए, इकडे इकडे दे इकडे. अरे देते खरं.
दे. बघू बाबा काय बोलतात.
थांब, तू नको, तू नंगू आहेस व्हिडिओ मध्ये, नको तू नंगू आहेस.
ए, तू नको. नंगू नाही, कपडे नाही घातले.
हा, मग ते कपडे नाही घातले, नंगूच झाले.
नाही.
टी शर्ट घाल, टी शर्ट घाल. हेच मला गणेश दुपारी बोलत होती, बाबा हे माझ्या पाय गिफ्ट काय आहे? हा बोलत काय म्हणत होतीस? हे माझं फेवरेट गिफ्ट, आजपर्यंत सर्वात महागडे गिफ्ट नाही गणेश का? हे कोणाचे पाय? मी दुपारी गणेशकाला विचारलेलं, गणेशका मला काय गिफ्ट आणलंय? ते बोलते माझा पाय, माझा पाय, माझा पाय. म्हणजे तुझा पाय कापून देणार आहेस? हा, हा दिला पाय तिने कापून. इथं. हे एक ठसा माझा फेवरेट आहे आणि माझ्या छातीवरती गणेशकाचा टॅटू आहे, हा तो माझा फेवरेट आहे.
मला वाटलं तुम्हाला आवडेल, नाही आवडणार. मला वाटलं नाही आवडणार तुम्हाला.
नाही, मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं तेव्हा the less तेव्हा. मी ओपन केलं तेव्हा.
मला वाटलं फ्रेम फ्रेम फ्रेम, मला वाटलं नाही आवडणार तुम्हाला, ट्राय करू.
बरोबर आहे. सुंदर. डोळे भरून आले.
हा? हा.
ते 10,000 दिले असतोच ना जेवढी तू मला काय काय दिलेलंस मला गिफ्ट, हे ब्रेसलेट, तेव्हा एवढं काय वाटलं नव्हतं ना, त्यापेक्षा भारी वाटलं ते.
मीच दिलंय ना ते, तसं पण माझीच आयडिया आहे ना.
माझ्या पोरीने दिले ना पण.
हा?
नाही गणेश का, हे तू आणलं तर मला.
कुणी बनवलं ते?
बनवलं कोणी गणेश का? ए, तिने बनवलं.
मग तिची पण मेहनत आहे, तिचे पाय आहेत.
तिच्या पायाचं घेताना तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, सारखं धुवायला तिला एकदम हे वाटत होतं, कलर लावलेला पायाला ते. सोनू होता याच्यासाठी आम्हाला हेल्प करायला. ए नको काढू ते.
काढू दे ना, ते चिपकवायचीच आहे फ्रेम.
अरे नुसते गिफ्ट घेऊनच फिरते तिचं. बघितलं बघितलं, सर्वांनी बघितलं तुझं गिफ्ट. छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. बाबाला सांग उद्या लावा, कुठे लावायचं ते सांग बाबाला.
आमचं झालं ठरलं ना गणेश, कुठे लावायचं आपण?
हा हा, लागलं मला. हा, जर तिथं ठेवून देते, आता पडलं ना तर फुटणार, खराब होणार ते.
नाही ते लागेल कोणाला पण. आणि इकडे तिकडे आपण ठेवू, ते मला ठेवू दे.
चला आता वाजले 12. आमचा झाला बड्डे वगैरे सेलिब्रेट झाला. मम्मी पप्पा गेले घरी आणि आता आमची झोपायची तयारी. चला मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. Bye bye.
Bye bye.